ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मी किसन महाराज चौधरी, ज्ञानेश्वरी योगचिंतन आणि Pasaydan यूट्यूब चॅनलवरून गीतेतील सहावा अध्याय, की ज्या अध्यायाचं नाव आत्मसंयम योग अशा प्रकारचं सांगितलेलं आहे. गेल्या पाच अध्यायामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या विषयाचं चिंतन भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धाला उद्युक्त होण्यासाठी अनेक प्रकारचे विचार सांगितले, पण जाता जाता आणखीनही काही विषयांचा उहापोह श्रीमद भगवद्गीतेमध्ये झालेला आपल्याला दिसतो. त्यामधलाच हा अध्याय सहावा आत्मसंयम योग. खरं तर या अध्यायाची सुरुवात संजयाच्या बोलण्याने झालेली आहे. संजय असं म्हणतो की राजा, अर्जुनाला जो योग सांगितला तो योग मी तुला सांगणार आहे. ब्रह्मरसाचं जेवण असावं आणि त्याच वेळेला आपण पाहुणे म्हणून त्या ठिकाणी जावं आणि आपल्यालाही त्या पंक्तीचा लाभ मिळावा. माऊली वर्णन करतात, सहजे ब्रह्मरसाचे पारणे केले अर्जुना लागी नारायणे, की तोच अवसरी पाहुणे पातुलो आम्ही. खरं तर अर्जुनासाठी हे ब्रह्मरसाचं जेवण जणू काही भगवंतांनी केलेलं होतं आणि सहज आपण त्या ठिकाणी पाहुणे म्हणून गेलो. श्रीमंताच्या घरी जेव्हा जेवणाचा कार्यक्रम असतो त्यावेळेला दोन चार ताटे इकडे काय आणि तिकडे काय अशी कमी जास्त असतातच की. त्याप्रमाणेच आम्हाला त्या ठिकाणी पंक्तीचा लाभ झाला आणि हे जे आत्मज्ञान आहे, हे ब्रह्मज्ञान आहे, हे ब्रह्मरसाचं जेवण आहे, हे आम्हाला त्या ठिकाणी मिळालं.
इतकं छान योग आहे. पाणी पिण्यासाठी ओंजळ पुढे करावी आणि जेव्हा ते पाणी प्राशन करावं, पाहतो तर काय ते अमृतच होतं. तशा प्रकारची ही सगळी अवस्था. आणि म्हणून राजा, तुला मी अर्जुनाला सांगितलेला योग या ठिकाणी सांगणार आहे. परंतु राजाचं लक्ष माकी त्या ठिकाणी नव्हतं. राजा असं म्हणतो, तुला मी या ठिकाणी हे सांगायला बोलावले का? युद्धामध्ये काय होईल हे तुम्हाला सांग, बाकीचं काही सांगू नकोस. संजयाला मोठं नवल वाटलं की आपण एवढा चांगला योग आहे, एवढं चांगलं तत्त्वज्ञान आहे, राजाला आपण सांगतोय, पण राजा मात्र आपली ही केवळ वायफळ बडबड आहे आणि त्याकडे तो दुर्लक्ष करतोय. शेवटी संजय हा राजाचा नोकर होता. संजय मनामध्ये म्हणतोय की पुत्रमोहाने अंध झालेला अशा प्रकारचा हा राजा, त्याने स्वतःचंही नुकसान करून घेतलं आणि संपूर्ण आपल्या पुत्रांचंही नुकसान करून टाकलं. कारण हा राजा जसा बाहेरून अंध आहे तसं तो आतूनही अंध आहे. त्यामुळे फारसा विचार करण्यात उपयोग नाही, आपण आपलं साध्य करून घेऊया. माऊली पुढे म्हणतात की हा गीतेचा सहावा अध्याय म्हणजे जणू काही समुद्रमंथन करावं आणि समुद्रमंथनातून अमृत बाहेर पडावं, तसं सहावा अध्याय हा अमृताप्रमाणे आहे. इतकं अनन्यसाधारण महत्त्व या अध्यायाचं भगवंतांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तो गीते माझी षष्टीचा प्रसंग असे आयणीचा, जैसा क्षीरार्णवी अमृताचा निवाडू झाला, तसं हे गीतेचं सार हे अमृताप्रमाणे आहे. हा सहावा अध्याय जसा आत्मबोधाच्या बाबतीमध्ये परिपूर्ण आहे तसाच तो साहित्याच्या बाबतीतसुद्धा परिपूर्ण आहे. माऊलींनी जे तत्त्वज्ञान सांगितलं या तत्त्वज्ञानाला त्यांनी सौंदर्याची जोड दिली. भाषेमधील उपमा, अलंकार, दृष्टांत यांचा योग्य पद्धतीने वापर केला आणि मग हे तत्त्वज्ञान सोपं सोपं करून सांगितलं. एवढा मोठा आपल्या मराठीवर त्यांचा विश्वास आहे. माऊली असं म्हणतात की मी जरी हे मराठीतून सांगत असलो तरी मराठीला काही कमी लेखू नका बरं. माझा मराठीचा बोलू कौतुके, परी अमृता ते पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. या माझ्या मराठीमध्ये एवढं मोठं सामर्थ्य आहे की अमृतालासुद्धा पैजेवर जिंकण्याचं सामर्थ्य या मराठीमध्ये आहे. माऊलींची भाषा इतकी अर्थपूर्ण आणि सौंदर्याने ओतप्रोत भरलेली दिसते की खरं तर शब्द ऐकणं हा कानांचा विषय आहे, परंतु जिभेला असं वाटतं की काही सुंदर अशा प्रकारची चव आहे, कानांच्या जिभा होतात. स्पर्श हा त्वचेचा विषय आहे, पण त्या त्वचेला वाटतं काय भाषिक सौंदर्य आहे आणि मग त्वचेची जागा कान घेतात. म्हणजे अवघी जी आपली पंचेंद्रिय आहेत हे पंचेंद्रिय आपलं भान विसरतात आणि या भाषेचा आस्वाद घेतात. माऊली म्हणतात, जे कोवळिकेची पाडे, दिसती नादीचे रंग थोडे, वेधे परिमाळाचे बीक मोडे, जयाचेनी ऐका रसाळपणाची या लोभा, की श्रवणची होती जिभा, बोले इंद्रिया कारणे कळंभा एकमेका. म्हणजे इंद्रियसुद्धा आपापसात भांडतील. कान म्हणेल हा माझा ऐकण्याचा विषय आहे, पण जिभा म्हणतात की त्यांचा आस्वाद मी घेणार. म्हणजे इतकं सुंदर अशा प्रकारची रचना माऊलींनी या ठिकाणी केलेली असते. खरं तर शब्दाचं वैभवच खूप मोठं आहे. तुकाराम महाराजसुद्धा म्हणतात, आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने, शब्दाचीच आश्रय यत्न करू. शब्द हे फार मोठं वैभव आहे आणि त्या शब्दांची जोड माऊलींनी आपल्या तत्त्वज्ञानाला दिलेली आहे. जेव्हा भाषेमध्ये उपमा, दृष्टांत, अलंकार आपण पाहतो तेव्हा भाषेचं सौंदर्य वाढतं आणि तत्त्वज्ञान सोपं होतं. परतत्वाला स्पर्श करण्याचं सामर्थ्य या भाषेमध्ये प्राप्त होतं. खरं तर मगाशी सांगितलेलं वर्णन ज्या वेळेला आपण ऐकतो त्यावेळेला माऊलींनी अतिशय चपखलपणे अतिशयोक्ती हा जो अलंकार आहे, म्हणजे जे वर्णन आहे हे वर्णन उभेउभ करून ज्या वेळेला सांगितलं जातं त्याला स्वभावोक्ती अलंकार असं म्हणतात. आणि वर्णनाची जेव्हा अतिशयोक्ती केली जाते त्यावेळेला त्याला अतिशयोक्ती अलंकार असं म्हणतात.
आम्ही मराठी साहित्याचा अभ्यास करत असताना काही सुंदर अतिशयोक्ती अलंकाराची उदाहरणं पाहिली. त्यात एक उदाहरण असं होतं, मुंगी व्याली शिंगी झाली तिचे दूध किती, सतरा रांजणं भरून उरले पेले बारा हत्ती. म्हणजे मुंगी व्या मुंगी विते, तिला शिंगी होते, तिचं दूध ते किती, सतरा रांजण भरतात आणि त्या ठिकाणी हत्ती पिऊन पुन्हा त्याच्यातलं काही दूध शिल्लक राहतं. म्हणजे हा सगळा अतिशयोक्तीचाच प्रकार. दीड दमडीचं तेल आणलं, मामंजीचं केस झाले, आत्याबाईंचं न्हाणं झालं, उरलेलं तेल झाकून ठेवलं, त्याचा ओघळ विशीपर्यंत गेला, त्यात उंट बुडून मेला, त्यात उंट वाहून गेला. म्हणजे ही जेव्हा आपण साहित्यातली उदाहरणं ऐकतो, वाचतो, त्यावेळेला अतिशयोक्ती अलंकार तशाच प्रकारचं वर्णन माऊलींनी या ठिकाणी केलेलं आहे. शब्दांचं व्यापक फार मोठा व्यापक पण फार मोठा आहे. तैसे शब्दाचे व्यापकपण देखिजे असाधारण, पाहतया भावज्ञा फावती गुण चिंतामणीचे. म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये तीन प्रकारच्या शक्ती असतात. पहिली शक्ती तिला अभिधा शक्ती असं आपण म्हणतो, दुसरी शक्ती तिला लक्षणा शक्ती असं म्हणतो आणि तिसरी शक्ती व्यंजना शक्ती असं म्हणतो. म्हणजे अभिधा, लक्षणा आणि व्यंजना अशा तीन प्रकारच्या शक्ती असतात. यामध्ये अभिधा म्हणजे काय, तर त्या शब्दांनी सरळ सरळ सांगितलेला अर्थ त्याला आपण अभिधा शक्ती असं म्हणतो. उदाहरणार्थ एखादा निर्बुद्ध माणूस आहे, त्याला आपण म्हणतो काही दगडासारखा आहे. म्हणजे या दगडाला आपण नर्मदेमध्ये पंचवीस वर्ष ठेवलं आणि त्याची सिल्वर जुबली केली तरी त्याच्यावर काही परिणाम होत नाही. हा सरळ सरळ अर्थ. लक्षणाने प्राप्त झालेला अर्थ म्हणजे एखादी व्यक्ती नवीनच गावामध्ये आली आणि ती म्हणते रामरावांचं घर कुठे आहे. गावातली एखादी व्यक्ती सांगते की सरळ जा, उजवीकडे वळा, झाडावरून पलीकडे जा, परत एक डावीकडे वळा, तिथून एक घर लागेल, घराहून पुढे जा, पलीकडे जा आणि मग डावीकडे वळाले की रामरावांचं घर दिसेल. हा गृहस्थ आपला सरळ सरळ अर्थ घेतो, सरळ जातो, उजवीकडे वळतो आणि झाडावर चढून पुन्हा खाली उतरतो. पुन्हा जेव्हा पुढे जातो तेव्हा घरावरून जायला सांगितलं आहे, म्हणजे घरावर चढायचं आणि मग पलीकडे जायचं. म्हणजे असा सरळ जर अर्थ घेतला तर काही उपयोग नाही. लक्षणाने प्राप्त झालेला अर्थ म्हणजे घरावरून जा, म्हणजे घराजवळून जा.
हत्तीची मिरवणूक माझ्या दारावरून गेली, म्हणजे दारावरून याचा अर्थ दाराच्या जवळून गेली, हा लक्षणेने प्राप्त झालेला अर्थ. तिसरा जो अर्थ असतो त्याला आपण व्यंगार्थ असं म्हणतो. साहित्यामध्ये जो उच्च कोटीतला अर्थ असतो आणि त्यातून एक प्रकारचा वेगळा आनंद मिळत असतो. मला रामायणातलं एक उदाहरण आठवतं. प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि लक्ष्मण हे पंचवटीत बसलेले आहेत. पर्णकुटीच्या दारात प्रभू रामचंद्र आणि सीतामाई बसलेले आहेत. समोर एक पार आहे, त्या पारावर लक्ष्मण बसलेला आहे. त्या ज्या झाडाच्या भोवती पार बांधलेला आहे त्या झाडाला एका सुंदर वेलीने लगडलेलं आहे. सीतेचं लक्ष त्या वेलीकडे जातं आणि सीता असं म्हणते, प्रभू ती वेली किती भाग्यवान आहे, कारण त्या वेलीला भरभक भरभक्कम अशा प्रकारच्या झाडाचा आधार मिळालेला आहे. प्रभू म्हणतात, अगं सीता, ती वेली भाग्यवान नाही, ते झाड फार भाग्यवान आहे, कारण त्या झाडाला एका सुंदर वेलीने लगडलेलं आहे आणि त्यामुळे त्या झाडाची शोभा वाढलेली आहे. प्रभू म्हणतात झाड भाग्यवान, सीतामाई म्हणतात वेली भाग्यवान. दोघांचं भांडण सुरू झालं. भांडण न्यायचं कोणाकडे? पुढे झाडाखालीच्या पारावर लक्ष्मण बसलेला होता. दोघेही लक्ष्मणाकडे गेले आणि प्रभू असं म्हणतात, लक्ष्मणा, सीता असं म्हणते ती वेली फार भाग्यवान आहे, कारण त्या वेलीला भरभक्कम अशा प्रकारच्या झाडाचा आधार मिळालेला आहे आणि मला तर वाटतं ते झाड फार भाग्यवान आहे, कारण त्या झाडाची शोभा त्या वेलीने वाढलेली आहे, त्यामुळे ते झाड फार भाग्यवान आहे. मग आता तूच सांग, यामध्ये भाग्यवान कोण आहे? तेव्हा लक्ष्मणाने क्षणाचाही विचार न करता सांगितलं, दादा मला असं वाटतं ते झाडही भाग्यवान नाही आणि वहिनी मला असं वाटतं ती वेली पण भाग्यवान नाही. त्या झाडाखाली जो बसलेला आहे तो किती भाग्यवान असेल. हा जो अर्थ आहे याला साहित्यातला व्यंगार्थ असं म्हणतात. माऊलींच्या या संपूर्ण ज्ञानेश्वरीमध्ये आपल्याला शब्दांचं वैभव ठिकठिकाणी दिसतं. म्हणून ते म्हणतात की तैसे शब्दांचे व्यापकवण देखिजे असाधारण, पाहतया भावज्ञा फावती गुण चिंतामणीचे. जशा प्रकारचे भाव आपल्या मनामध्ये असतात तशा प्रकारचा अर्थ आपल्याला प्रतीत होतो. एकदा असं झालं, मानव, दानव आणि देव हे तिघेही ब्रह्मदेवाकडे गेले, उपदेश घेण्यासाठी गेले आणि ब्रह्मदेवांना तिघांनी सांगितलं, आम्हाला काहीतरी तुम्ही उपदेश करा. जेव्हा देव पहिल्यांदा गेले त्यावेळेला ब्रह्मदेवाने देवांना एकाक्षरी उपदेश केला, द, आणि विचारलं की कळालं का तुम्हाला या दचा अर्थ काय आहे ते? तेव्हा देवांनी सांगितलं, आम्ही सगळे देव स्वर्गात राहतो, सगळ्या प्रकारची सुखं त्या ठिकाणी असतात, एकंदरीत आम्ही सगळे भोगवादी आहोत, म्हणून तुम्ही जो द सांगितला त्याचा अर्थ आहे दमन करा. ब्रह्मदेवाने सांगितलं, बरोबर अर्थ तुम्हाला कळाला. मानवी देवाकडे गेले आणि देवांना विचारलं, ब्रह्मदेवाला विचारलं, आम्हाला उपदेश करा तुम्ही. ब्रह्मदेवाने पुन्हा तोच एकाक्षरी उपदेश केला, द. तेव्हा ब्रह्मदेवाने विचारलं, कळला का तुम्हाला याचा अर्थ? तेव्हा मानवाने सांगितलं, हो आम्हाला कळलं, कारण आम्ही मानव सगळे धनसंग्रह करतो आणि म्हणून आम्हाला यातून जो उपदेश मिळाला तो म्हणजे दान करा, आपल्याजवळची संपत्ती आहे ती आपण दुसऱ्याला द्या. ब्रह्मदेव म्हणाले, हो तुम्हालाही बरोबर याचा अर्थ कळाला. आता पाळी राक्षसांची होती, दानवांची होती. दानव ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांनाही ब्रह्मदेवाने तोच उपदेश केला एकाक्षरी द, आणि विचारलं, कळालं का तुम्हाला? तेव्हा दानवांनी सांगितलं, हो आम्हाला कळाला त्याचा अर्थ. आम्ही सगळे दानव राक्षसी वृत्तीचे, क्रूर स्वभावाचे, आणि म्हणून तुम्ही आम्हाला सांगितलं दया करा. म्हणजे तिघांनाही एकच उपदेश केला, the the the, परंतु प्रत्येकाने आपल्या स्वभावानुसार त्याचा अर्थ घेतला. दमन करा, दान करा आणि दया करा. शब्दांचं वैभव हे अशा प्रकारचं असतं. आणि म्हणून या ठिकाणी मोठा सुंदर विचार यांनी सांगितला. आज संजय असं म्हणतो आहे म्हणतो आहे की राजा, तुला मी जो उपदेश देतो आहे हा उपदेश भगवान श्रीकृष्णांनी जो सांगितला त्याच्याकडे तू लक्ष दे. परंतु संजय बाकी पुन्हा पुन्हा म्हणतो आहे, मला हे बाकीचं सांगू नकोस, तुला युद्धात काय होणार आहे एवढंच मी तुला विचारलं आहे. आपण एकंदरीत ज्ञानेश्वर माऊलींची भाषा जर आपण पाहिली तर ही सगळी संवादात्मक भाषा आहे. अनेक ठिकाणी त्यांनी श्रोत्यांची पण स्तुती केलेली आहे. जो आत्मबोध लोकांना द्यायचा आहे तो आत्मबोध जर झाला नाही तर मुक्या बहिऱ्यांची जशी भेट होते ना तशा प्रकारचं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून त्यांनी अत्यंत सुंदर पद्धतीने माऊलींनी हा उपदेश केलेला आहे. ते म्हणतात की हे जे मी बोलतो आहे हे अत्यंत सोप्या भाषेत तुला सांगतो आहे. तेणे कारणे मी बोलेल, बोली अरूपाचे रूप दावीन, अतिंद्रिय परिभोगवीन इंद्रिया करवी. म्हणजे श्रोत्यांना तर त्यांनी वंदन केलंच, पण ते म्हणतात माझ्या मराठीमध्ये एवढं मोठं सामर्थ्य आहे की बोली अरूपाचे रूप दावीन, जे अरूप आहे त्यालासुद्धा रूप देण्याचं सामर्थ्य माझ्या भाषेमध्ये आहे. अतिंद्रिय परिभोगवीन इंद्रिया करवी, या इंद्रियाच्या माध्यमातून अतिंद्रिय अशा प्रकारचं ज्ञान मी तुम्हाला या ठिकाणी देईल. आणि हे देण्यासाठी माझ्या गुरुजींची कृपा आहे. निवृत्तीनाथांसारखे मला गुरु मिळालेले आहेत आणि म्हणून मी हे सगळं देऊ शकतो आहे, कारण माझ्या ठिकाणी हे जे सामर्थ्य आहे हे केवळ माझ्या गुरुजींच्यामुळं मिळालेलं आहे. पुन्हा गुरुजींची स्तुती केली आणि मग भगवान श्रीकृष्ण बोलते झालेत आणि पुढच्या भागामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुन्हा जो उपदेश करणार आहेत तो उपदेश हा योगी आणि कर्मयोगी म्हणजे कर्मयोग आणि संन्यास हे दोन्ही गोष्टी एकच आहेत हा विचार स्पष्ट करण्यासाठी किंवा समजावून सांगण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी आता पहिल्या श्लोकापासून बोलायला सुरुवात केली. मंडळी, आपण अद्यापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे. अजूनही जास्तीत जास्त प्रतिसाद अपेक्षित आहे. सर्वांनी हे चित्त देऊन ऐका. माऊलींच्याच भाषेमध्ये मी म्हणेल की अतिंद्रिय परिभोगवीन, शांत चित्ताने जर हा विषय आपण ऐकलात, ज्ञानेश्वरीतील हा आत्मसंयम योग ऐकलात तर नक्कीच कानांनासुद्धा वाटेल की आम्ही जिभेप्रमाणे आस्वाद घ्यावा, नाकालासुद्धा वाटेल की आम्ही त्या श्रवणसुखाचा लाभ घ्यावा. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही पाठवा. अशा प्रकारची पुनश्च एकदा आपल्याला विनंती करतो आणि पुढच्या भागात मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.